परंतु हे प्रभो, आणखी एक संशय सहज निर्माण झाला आहे. तो फेडण्यास आपल्याशिवाय दुसरा कोणीही समर्थ नाही. म्हणून गोविंदा, मला सांगा की कोणी एक मनुष्य मोक्षप्राप्तीकरता भक्तियुक्त अंतकरणाने उपायाशिवाय इच्छा करत होता. इंद्रियरूपी गावाहून निघून मोक्षरूपी गावात जाण्याकरता तो भक्तिरूप मार्गाला लागला. तो मोक्ष प्राप्त होत नाही आणि परतही एववत नाही. अशा स्थितीत त्याचा आयुष्यरूपी सूर्य मध्येच मावळला. सहज अकाली आलेला लहान पातळ ढग ज्याप्रमाणे टिकत नाही व वृष्टीही करत नाही, त्याप्रमाणे ज्याला दोन्ही अंतरली, म्हणजे मोक्षप्राप्ती तर दूरच राहिली आणि श्रद्धेमुळे सोडलेल्या संसारासही तो मुकला. असा दोन्ही गोष्टींना जो मुकला परंतु भक्तीत निमग्न झाला, त्याला कोणती गती प्राप्त होते ते सांगा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, ज्याला मोक्षप्राप्तीची इच्छा आहे त्याला मोक्षा वाचून दुसरी गती आहे का? परंतु त्याला मध्यंतरी विश्रांती घ्यावी लागते एवढेच काय ते. पण त्या विश्रांतीत त्याला जे सुख होते ते देवांना सुद्धा मिळत नाही. एरवी जर याने अभ्यासाची पावले जोरात टाकली असती, म्हणजे झपाट्याने अभ्यास केला असता, तर दिवस मावळण्याच्या पूर्वीच हा मोक्षप्राप्तीच्या गावाला पोहोचला असता. परंतु तितका त्याचा वेग नसल्यामुळे विसावा घेणे भाग पडले. तथापि मागाहून तरी मोक्षप्राप्ती ही ठरलेलीच आहे. अरे, हे कौतुक पहा. ज्या लोकांची प्राप्ती व्हावयास 100 यज्ञ करणाऱ्या इंद्रालाही सायास पडतात, ते या मोक्षोच्छू पुरुषाला अनायासे प्राप्त होतात. मग तेथील निष्फळ न होणारे व अनुपम असे भोग भोगता भोगता त्याच्या मनाला कंटाळा येतो. ते दिव्यभोग भोगत असता तेथे त्यास सुख मिळत नाही व हे भगवंता, हे भोगाचे विघ्न माझ्या मागे का लागले असा तो सतत पश्चाताप करत असतो. नंतर तो फिरून मृत्यूलोकी जन्म पावतो. पण सर्व धर्माचे माहेरघर अशा कुलात तो जन्म घेतो आणि शेत कापल्यावर पडलेल्या भातगोट्यांचे शेत जसे जोराने फोफावते तशी त्याच्या ऐश्वर्याची वृद्धी होते. जे कुल नीतिमार्गाने चालणारे, सत्य आणि पवित्र भाषण करणारे, शास्त्ररीतीने वागणारे, ज्या कुलात वेद नित्य जागृत असतो व स्वधर्माचे आचरण हा ज्याच्या कुलाचा व्यवसाय आणि सारासार विचार हा मंत्री, ज्या कुलात चिंतेने ईश्वरास वरले, ज्या कुलात ईश्वरा वाचून दुसऱ्या कशाचेही चिंतन होत नाही आणि ज्याला आदिरिद्धी संपत्ती हीच गृहदेवता आहे, असे ज्या कुलाने पुण्य जोडले आहे व जेथे सर्व सुखाची समृद्धी आहे, अशा कुलात तो योगभ्रष्ट पुरुष सुखाने जन्म घेतो. अथवा ज्ञानरूप अग्नीमध्ये हवन करणारे व अध्यात्म सिद्धांतात कुशल आणि परब्रह्मरूप गावाचे वतनदार, जे एकमेवाद्वितीयम या सिद्धांताच्या सिंहासनावर बसून त्रिभुवनाचे राज्य करतात आणि संतोषरूप वनात कोकिळासारखा मधुर ध्वनी करतात आणि जे विचारवृक्षाच्या मुळापाशी बसून ब्रह्मरूप नित्य फळांचे सेवन करतात, अशा योग्यांच्या कुलात तो योगभ्रष्ट पुरुष जन्म घेतो. जन्म घेतल्यावर लहान वयातच त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाचा उजेड पडतो व ज्याप्रमाणे सूर्य उगवण्याच्या अगोदर चहूकडे प्रभा फाकते, त्याप्रमाणे प्रौढवयाची वाट न पाहता ज्ञान हे त्याला बालपणीच वरते. पूर्वजन्मी सिद्ध झालेल्या बुद्धीच्या योगाने सर्व विद्या त्याला मिळतात. त्याच्या मुखातून सर्व शास्त्रे स्वयमेव निघू लागतात. असे जे उत्तम कुळी जन्म ते प्राप्त होण्याकरता स्वर्गवासी देवदेखील मनात हेतू धरून नेहमी जप होम करत असतात. पार्था, देवांनी स्तुतिपाठ करून मृत्यूलोकाचे वर्णन करावे असे जे उत्तम कुली जन्म ते तो योगभ्रष्ट पुरुष पावतो. आणि ज्या पूर्वजन्मात आयुष्याचा अंत झाला होता त्यावेळची सद्बुद्धी त्याला पुन्हा प्राप्त होते. त्या समयी आधीच दैववान पायाळू आणखी वर डोळ्यात दिव्यांजन घातलेल्या पुरुषास जसे भूमीतील धन सहज दृष्टीस पडते, त्याप्रमाणे गुरुमुखाशिवाय न कळणाऱ्या कठीण अशा अभिप्रायाच्या ठिकाणी त्याची बुद्धी अनायासे जाऊन पोहोचते. इंद्रिये ही स्वतः होऊन मनाच्या अधीन होतात. मन प्राणवायूत ऐक्य पावते व तो प्राणवायू चिदाकाशात मिळतो. आणखी काय गोष्टी असतील त्या असोत, परंतु योगाभ्यासही त्याला आपोआप प्राप्त होतो आणि समाधीही त्याच्या मनाचे घर विचारित येते. जगाला आरंभ करणारी जी रंभा म्हणजे पार्वती, तिचा गौरव करणारा योगपीठीचा शंकरच की काय, किंवा वैराग्यरूप सिद्धीचा मूर्तिमंत अनुभवच प्रगट झाला आहे की काय, किंवा हे संसार मोजण्याचे मापच अथवा अष्टांग योग साहित्यांचे बेटच होय. सुगंधाने ज्याप्रमाणे चंदनाचे रूप धारण करावे, त्याचप्रमाणे साधक दशेच्या योगाने हा इतका योग धैर्ययुक्त झालेला असतो की संतोषाचा पुतळा केल्यासारखा किंवा सिद्धीच्या भांडारातून काढल्यासारखा दिसतो.
कारण कोट्यावधी वर्षांनी हजारो जन्मांचा प्रतिबंध दूर करून तो आत्मसिद्धीच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचलेला असतो. म्हणून सर्व साधने त्याला येऊन स्वभावताच प्राप्त होतात आणि मग सहजच तो विचाराच्या गादीवर बसतो. नंतर विचार करणाऱ्यांमध्ये प्रबल असा विवेकही मागे राहतो आणि अविचारणीय असे जे ब्रह्म ते तो स्वतःच होतो. त्या ठिकाणी मनाचे ढग नाहीसे होतात, प्राणवायूचे हलणे बंद होते व आकाशही आपल्या ठिकाणी लीन होते. ओंकाराच्या अर्धबिंदूत प्रणव नाहीसा होतो. अशा रीतीने त्याला अवर्णनीय सुख प्राप्त होते. म्हणून त्याविषयी बोलणेच बंद होते. मग सगळ्या गतींना गती देणारी जी ब्रह्मस्थिती, त्या निराकार स्थितीचे स्वरूपच तो बनून राहतो. त्याने मागल्या अनेक जन्मात प्रतिबंध हाच कोणी पाण्यावरील मळ झाडून टाकलेला असतो. म्हणून त्याची लग्नघटका त्याचा जन्म होताच बुडते आणि तद्रूपतेशी शुभलग्न होऊन तो अभिन्नत्व पावतो. मेघ नाही तसे झाले म्हणजे ज्याप्रमाणे आकाशरूपच होऊन राहतात, त्याप्रमाणे विक्षेपादी विघ्ने नाहीशी झाली म्हणजे ज्यापासून विश्वाची उत्पत्ती होते व ज्या ठिकाणी ते पुन्हा लोप पावते ते ब्रह्म तो या विद्यमान देहात असतानाच होतो. ज्या लाभाच्या आशेने कर्मनिष्ठ पुरुष आपल्या बाहुबलाच्या विश्वासावर कर्ममार्गाच्या प्रवाहात उडी घेतात किंवा ज्या ठिकाणी वस्तूसाठी ज्ञानी पुरुष हे ज्ञानरूप कवच धारण करून समरांगणात प्रपंचशत्रूंशी झडतात अथवा ज्याच्या प्राप्तीसाठी तपस्वी लोक हे निराधार व निसरडे झालेल्या अशा तपोरूप पर्वताच्या कड्यावरून प्रवास करतात, जे भजन करणाऱ्यांच्या भजनाचे अधिष्ठान अशा प्रकारे सर्वांस पूज्य आणि जे साधकांचे सिद्धत्व ते निर्वाण परब्रह्म तो स्वतःच बनतो. म्हणून तो कर्मनिष्ठांना वंद्य, ज्ञानांना विचारणीय आणि तपस्व्यांचा मूळ तपोनाथ होय. हे पहा, जीव व परमात्मा यांच्या संगमाच्या ठिकाणी त्याच्या मनाचे एकत्व झाल्याकारणाने तो देही असूनही अशा योग्यतेस पोहोचतो. म्हणून अर्जुना, याच कारणास्तव तू योगी हो असे मनापासून तुला मी नेहमी सांगत असतो. रामकृष्ण हरी माऊली.